चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
एस जी यु आयडॉल दोन हजार चोवीसचा निखिल मधाळे मानकरी. घोडावत विद्यापीठाकडून राष्ट्रीय स्तरावरील गायन स्पर्धेची उत्साहात सांगता. संजय घोडावत विद्यापीठ व इंटरनॅशनल स्कूल मुळशी, पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या पहिल्या एस जी यु आयडॉल दोन हजार चोवीस या राष्ट्रीय स्तरावरील गायन स्पर्धेची सांगता एक मे रोजी जयसिंगपूर येथील यड्रावकर सभागृहात झाली. या स्पर्धेत निखिल मधाळे एस जी यु आयडॉलचा पहिला मानकरी ठरला, तर शर्वरी कुलकर्णी, सागर चंदगडकर उपविजेता ठरले. संजय घोडावत यांच्या संकल्पनेनुसार महाराष्ट्रातील युवा गायकांच्या गायन कौशल्याला व्यासपीठ मिळावं या हेतूनं एस जी यु आयडॉल दोन हजार चोवीस या राष्ट्रीय गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातून पाच हजार गायकांमधून बेचाळीस स्पर्धकांची सेमीफायनलसाठी निवड करण्यात आली होती. यातून सोळा स्पर्धक अंतिम फेरीसाठी पात्र ठरले होते. जयसिंगपूर येथील सहकार महर्षी श्री शामराव पाटील यड्रावकर सभागृहात पार पडलेल्या अंतिम स्पर्धेत निसरी गडहिंग्लज येथील निखिल मधाळे यांनी प्रथम पारितोषिक प्राप्त केलं. यावेळी त्यांना एक्कावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कोल्हापूर येथील शर्वरी कुलकर्णी यांना पंचवीस हजार पाचशे पंचावन्न रुपये व सन्मानचिन्ह, तृतीय पारितोषिक बेळगावी कर्नाटक येथील सागर चंदगडकर यांना पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यावेळी चार गायकांना उत्तेजनार्थ पारितोषिकं देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विजेत्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना विश्वस्त भोसले म्हणाले की, विद्यार्थी व युवकांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी संजय घोडावत शैक्षणिक संकुल नेहमीच पुढाकार घेत असतं. दरवर्षी आम्ही या स्पर्धेचं आयोजन करून राष्ट्रीय स्तरावर युवकांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देणार असल्याची माहिती दिली. या स्पर्धेसाठी तज्ज्ञ परीक्षक म्हणून प्रल्हाद जाधव, शिवाजी पाटील आणि संज्योती जगदाळे यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश बापट यांनी केलं, तर व्यवस्थापन मल्हार इव्हेंट्स यांनी केलं. यासाठी स्वरांजली ऑर्केस्ट्रा यांनी संगीत साथ दिली, तर समन्वयक एस एम डिसुझा यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाला सांगली, कोल्हापूर, गोवा, कर्नाटक येथील रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.